तर आज तुम्ही म्हणत असाल हे कोण आहेत आमच्या घरी, डॉक्टर वगैरे आलेत का, चेकअप करतात का? तर हे टॅटो आर्टिस्ट आहेत, डॉक्टर नाही आहेत. सँडी भाई माझा लहानपणीचा मित्र आहे. जर तुम्हाला कोणाला टॅटू काढायचा असेल तर तुम्ही नक्कीच भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता आणि मला पण बोलू शकता, मी तुम्हाला त्यांचा नंबर शेअर करू शकतो. तर आज ही टॅटो काढणार आहे हिच्या हातावरती. कसला टॅटो काढणार आहे?
आता तुम्ही काढल्यावरती बघा, मी नाही सांगणार.
काढल्यावरती बा, असं नाही सांगणार ती. मी पण काढणार आहे.
ह्याच्या आधी पण मी Tattoo काढलं होतं यांच्याकडून,
मी अख्ख्या अशा माझ्या पाठीवरती. हा
गणपती टॅटू यांच्याकडनंच काढला.
हा, हेच आर्टिस्ट आहेत ते.
आणि अजून एक काढला होता जे माझ्या बॅकला नाव आहे ह्यांचं विठ्ठल म्हणून, ते पण ह्यांनीच काढलं होतं.
अजून माझ्या पायावर वाघ काढला ना वाघ, ते पण हेच आहेत. अरे तो भाऊ नुसता झोपलेला असतो राव तो वाघ. ए सँडी, आज आज त्याला उठव का बघल ना तेव्हा नुसती याची दाढी करायला लागते.
उठव आपण त्याला.
मशीन ह्याच्यासाठीच आणली घरी. हा,
त्याला उठव आपण.
तर भरपूर सारे टॅटूज जे आहेत आम्ही बऱ्यापैकी सगळेजण यांच्याकडनंच काढतो आमच्या एरियातले, कारण की खूप छान असे टॅटू काढतात, विषयच येत नाही. हातावरती बघा गुलाब कसा काढलाय. माझ्या चेसवरती पण जो काढलाय तो पण यांनीच काढलाय. तर तुम्हाला कोणाला काढायचा असेल तर नक्कीच आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर टाकून नक्कीच भाऊला फोन करा. जवळपास असेल म्हणजे पार स्वारगेट बिरगेट तुम्ही तिकडून जरी आले तरी पण चालेल. काय म्हणते, छान काढतात ना?
हो हो, मस्त काढतात.
तर तुला आता त्रास होणार आहे ते मशनीचा. यांनी मोठी मशीन आणली एवढी जाड सुई सुई एवढी जाड आहे ना भाऊ आता.
हा
हा.
बापरे,
मम्मी ते चॉकलेट पडलं खाली.
आता काय करणार?
बघू ना, आधी हे सहन केले हे का नाही होणार मग.
हा का क्लिप तर कसला लावलाय आज हटके. बो, तुला काढायचं टॅटू? असं असं नाव काढायचं, गणपती बाप्पा काढायचं इथं.
नाही दुखत.
दुखतं का? मोठी झाल्यावर काढा बा, पप्पाचं नाव काढा. हा, मम्मीचं पण काढा, मम्मीचं पण काढा.
माझं तरी कशाला काढेल ते, काढेल का?
हा काढणार ना पप्पा, नक्कीच काढणार.
काढणार आहे?
ती मैत्रीण आली तुझी, मैत्रीण आली.
मला
मी सुद्धा टॅटू काढणार आहे.
काढा ना.
ही जी काढणार आहे त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की माझा टॅटू तुम्हाला आवडेल. नाही नाही, पण मला ही जी काढणार आहे ते नक्कीच आवडेल, पण मी जे काढणार आहे ते तुम्हाला नक्की आवडेल. तर मी असा अख्ख्या माझ्या पाठीवरती असा महादेव काढणार, असा बसलेला. हा का ग असते बा?
हिला काय
Happy friendship day, happy friendship day. तुला टॅटू काढायचा आहे? टॅटू काढायचा आहे? सुई टोचूची सुई नको ना? हा मग तुम्ही मोठे झाल्यावर काढा. आता काकू टॅटू काढणार आहे.
टॅटू काढणं, टॅटू काकू. अहो बिस्किट वगैरे, बटर बटर
न काहीच नाही.
घ्या ना.
दे ना आता, ते ठेव इथं.
तू कोणती साईज काढायची हो तुला?
बघ ना तुझ्या हिशोबाने, पण इथं मला असं हातावरती लय मोठं. तर हे काकाने आता सगळं हत्यारं बाहेर काढलेत.
हत्यार.
इंजेक्शन द्यायला आलेत, इंजेक्शन.
हा, चल धरा इथं. नाही, मी हिला धरून ठेवतो म्हणजे कुठं पळू ना.
सोड रे, सोड तिला, तिला सोड.
कशाला? माझा फोन नाही देणार मी. कळलं का? अभ्यासाला बस.
बघायचं नाही.
ड्रॉइंग व्हाईट बॉल.
तर तुला बोललो होतो मी,
काय?
एवढी मोठी सुई आहे, आता टोचवणार आहे डायरेक्ट तुला.
सुई. कोणाला? नाही रे.
करायच्या आधीच रडायला लागली.
रडत नाहीये मी.
मग
खुशी घ्यायची का?
पाहिजे का?
हातात.
फॅमिली.
ठीक आहे ना?
स्टिक.
मम्मी, मला पण टॅटू काढायचा होता.
किती मोठे झालो काढ. हे लय दुखतं माहितीये का? नंतर काढू आपण असलं नकलीवाला काढा तिला.
थांब, तुला सुई दाखवतो, थांब.
आता सुई लावणार.
कळन तुला मग काढायचं का नाही.
तुला काढायचं का? नाही ना? तो
आहे का अजून लाईट?
सुरुवात झाली आहे आणि ह्यांना काही त्रास होत नाही. हे शिंदे आहेत ना, म्हणजे आहे का नाही ना काय होत त्रास?
थोडस होतंय.
हा
थोडस होतोय ना बाबा.
होतोय वय.
मग.
मुंगी चावल्यासारखं होत असेल.
कळतंय, फील होतंय सुई चालली म्हणून.
तर काही झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो त्यांनी टॅटू काय काढला.
अरे नाही सुई तू.
मलाच जास्त त्रास होणार आहे मला असं वाटतंय. यांचं काय आहे, खाते पिते घरके.
मला पण एक दिवशी इंजेक्शन टोचवलं होतं ना. मला पण इंजेक्शन टोचवलं.
इंजेक्शन मध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक असतो बाळा. इंजेक्शन टोचून लगेच बाहेर काढतात, हे असं गिरावतात त्याच्यावरती.
ह्याच्या आतमध्ये पण इंजेक्शन असतं, अजून त्याच्यात कलर भरतात.
तो तिथं कलर ठेवलाय काकानी. तू काय कर, थोडासा क्लास चांगला आहे, तू ड्रॉइंग जरा चांगली कर, काकाकडे पाठव तुला शिकायला.
त्यांना थोडं जरा दुखतंय म्हणजे.
हा, पहिले एवढं जाणवत नव्हतं, आता जसं वय होत चाललंय तसं जास्त त्रास होत आहे ना. मला नाही काढायचं बाबा, मला नाही काढायचं बाबा, मी नाही, मी नाही.
इंजेक्शन काढताना तेव्हा पण
तू तिथं धक्का देशील तिकडं हो. कसं काय काय होतंय?
चालू.
पहिल्यांदा आला ना घरी? नवीन घरी पहिल्यांदा.
नवीन घर.
पूजेचं जेवण द्यायला लागेल त्याला.
तिकले.
हा.
तिकले झिमऱ्याचे.
जेवल्याचे चिकले.
तिकले.
त्याला म्हणतात पायातली पट्टी.
पायातली पट्टी.
तिकडे मम्मीकडे नव्हतं, इकडे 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 साईडला साईड.
झुमके म्हणायचे तिला.
झुमरेके म्हणते. माझ्या पायाचं मला मिळलं झुमरेके. झुमरेके मिळले तुला, बघू कसे आहेत.
दुसऱ्याच आणलंय.
हे कुणाचं आहे? हे कुणाचे आहे?
पप्पा मला पायाला बांधणार.
अरे आपण नवीन आणू आज, नवीन जाऊ, नवीन घेऊन.
करणार आहे आपण.
नवीन घेऊन येऊ.
उस्तातून आणलं होतं.
हा.
उस्तातून.
उरसातून आणलं होतं का?
आम्ही एकट्याच केलं होतं.
हम्म?
आम्ही एकटंच केलं होतं.
काय म्हणशील, काय होतंय?
दुखतंय ना.
दुखतंय? पेन किलर आणायची का?
कशाला? ते आता काम चालू आहे म्हणून एकदा संपल्यावर कशाला?
तुझ्या मनात काय काय सँडी, तू भविष्यात कसा टॅटू काढशील? मी एक टॅटू आर्टिस्टला बघितला होता, म्हणजे भेटलो होता, त्या पाठीवरती असा गणपती बाप्पा होता अख्ख्या, मुंबईचा होता. तर असंच एका रिलेटिव्हला काढायचं होता, ते मला तिथे घेऊन गेले होते त्यांच्याकडे.
काढू ना आपण पण, मोठा आहे काढा.
आहे ना?
पूर्ण बॅक पीस.
आहे ना बॅकवर ना?
बॅकवरती नाही.
ते हातावरती काढलं का?
हे त्याच्या हाताने काढलंय गुलाब.
तुम्हाला आठवतंय गावाला असताना एका, तुम्ही होते का नाही काय माहिती, मी खेडला जाते ना गावा आजीकडे राहायला, त्या माणसाच्या पूर्ण पाठीवरती देवी होती.
मग ते
वयस्कर माणसाच्या, वयस्कर माणसाच्या त्यांनी जवानी काढली असं.
काय अर्थ म्हणली? अर्थ माहिती पाहिजे आपण टॅटू काय.
माहिती आहे मला अर्ध. कर्म,
कर्म.
कर्म चांगले करत राहा, त्याचा टॅटू.
कर्मा म्हणजे तुझ्या लक्षात राहायला पाहिजे. तू वाईट काम करताना ते टॅटू तुझ्या हातावर दिसला पाहिजे. वाईट तर काय नाही करू शकत तू.
त्यानंतर मी कंटिन्यू बॉडी लोशन लावायचं त्याच्यावरती.
छान वाटतंय ना?
मस्त झालं. हे काढता फायनल? उभं काढा ना.
दुखलं तुला? लय त्रास होत आहे म्हणजे मला नको काढायला नाही का?
थोडंसं, एवढं नाही.
<laughs>
नका काढू,
लय दुखतंय.
नाही दुखतं?
घेऊ.
थांबा.
उभं घ्या ना. फायनली टॅटू झालाय आणि खूप सुंदर झालाय. Thank you. खूप छान झालंय, मस्त काम झालंय. कसं दिसतंय? हात नाही लावायचा.
हात नाही लावायचा.
ती मारली म्हणून मला म्हणाला.
तर कसा वाटला तुला टॅटू?
मस्त छान झालंय, मस्त, एक नंबर.
मस्त वाटतंय, खरंच छान वाटतंय.
खरंच छान वाटतंय.
आता माझी वारी.
कसं वाटतं नक्कीच
भाऊ त्रास नाही ना होणार?
नाही भाई, अजिबात नाही होणार.
नाही ना? तू काय म्हणले?
कमेंटमध्ये सांगा कसा वाटतोय टॅटू.
कसा वाटतोय नक्कीच सांगा. आणि तुम्हाला करायचा असेल तर भाऊचा कॉन्टॅक्ट भेटून जाईल तुम्हाला.
हो, नक्कीच मेन्शन करेन.
हा, मला खरं तर लय मोठा टॅटू काढायचा आहे.
आता हे काढणार.
दिसेल ना का नाही दिसत?
दिसन, पण नॉर्मल.
असं बोलतो
कुठं काढणार तुम्ही टॅटू?
नको ना, हे चांगलं वाटतं. नाही होणार आहे मी गोरा.
<laughs>
दाढीची मशीन आहे. Thank you.
अरे <laughs> सरक बाळा.
असं ठेवू.
बाप्पा, हे पेपर माहिती का? कुठं?
नका बघू आता झाल्या बघा. लय बायका सण काढतात बाबा,
का जेंट्स काढत नाही का?
लेडीज लय सण काढतात. लय दिवस झालं ना मी काढलं नाही.
मग रडतं काय आता?
अरे बा,
फक्त बीच काढलंय आता.
हालू नको इथं.
रडू नका, मी रडले नाहीये. हे तोडून टाकणार आहे ते.
तीन तीन नंदी गल्ली ना और
चांगलं वाटतं ना, मस्त.
आता हा सगळ्यांना दिसेल,
काय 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 झालं?
सगळ्यांना दिसेल.
हा का बघितलं का? म्हणजे तुझं म्हणणं काय, म्हणजे हिला मी म्हणत असतो हे कधी कधी आउटफिट वरती टिकली नाही लावत. आता माझ्याकडे बी लायसन झालंय
काकू फोडून दे ना
ते म्हणलं ना मग काय लग बरं वाटतं ना?
मम्मी, फोडून दे.
हा.
देते थांब.
असंच राहिलं पाहिजे पण शाईन आहे ना.
छान झालं. ठीक आहे बाळा.
मम्मी, मला फोडून दे,
तर फायनली यांनी माझ्या नावाचा Tattoo काढलाय एवढ्या वर्षाने.
फोडून दे मम्मी.
किती वर्षांनी? 10 वर्षांनी लग्नाला आलाय.
अरे लग्नाच्या आधी काढून घेतला होता ना यो माझा न काय संबंध तरी आहे का याच्यामध्ये?
काय बघा,
बघ ना, डिट्टल झालंय, विठ्ठल काढ आहे का नाही? बघ ना, काहीतरी संबंध आहे का? एवढा मोठा Tattoo काढलाय लग्नाच्या आधी, कुणाला कळावं नाही म्हणून मी नाही का वीच्या जागी डी केला होता.
म्हणजे ह्यांनी लग्नाच्या आधी काढला होता.
हा.
हा, तर एवढं मोठा Tattoo हा तुझ्यामुळे हे झालंय ते माझ्या टॅटूचं. नाहीतर हे बघ आत्ता बघ काय काढलंय, काय काढलंय बोल.
नाव पप्पांचे,
कुणाचं? मम्मीचं नाव काढलंय,
मम्मीचे नाव पप्पाचं काढलंय.
मम्मीचं काढलंय.
मम्मीचं नाव काढलंय बाळा पप्पांनी.
लय दुखतो बाबा, लय डेंजर आहे. कसं काय सहन केलं?
पहिले होती ताकद पण आता.
तर गाईज, आमचा जो टॅटू आहे तो कसा वाटतोय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. म्हणजे आम्ही दोघांनी पण टॅटू काढलेच. म्हणजे ॲक्च्युली माझ्या म्हणजे ह्यांनी आधी म्हटले की मी तुझं नाव काढणार आहे, तर मला पण इच्छा झाली की मी पण टॅटू काढावं. म्हणलं काय काढू काय काढू, आणि मी सर्च केलं तर मला हा टॅटू मिळाला आणि मी हा टॅटू काढला कर्मा. तर कर्म हे चांगले करत राहावा, कारण की आपल्या कर्माचे फळ आपल्याला आज न उद्या भेटणारच आहेत. <laughs> तर मी हे काढले. आणि ब्लॉग कसा वाटला आणि टॅटू आवडला का नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि पूर्ण ब्लॉग पाहत जावा. तुमचं प्रेम असंच आमच्यावर राहू द्या. Bye bye.